अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी पेढ्यासारखी अगदी मऊसूत अशी आज आपण ही बेसन पिठाची बर्फी पाहणार आहोत. बनवायला खूपच साधी आणि सोपी आहे. अगदी अचूक आणि परफेक्ट प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही ही बेसन पिठाची बर्फी बनवली तरी ती अगदी परफेक्टच बनवून तयार होईल. तुम्ही बर्फीचं इथे टेक्स्चर पाहू शकता, अगदी मस्त मऊसूत अशी बर्फी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, बर्फी बनवायचं म्हटलं की सर्वात महत्त्वाचं आलं ते म्हणजे पाक बनवणं, आणि जर पाक आपला बिघडला तर मग बर्फीसुद्धा आपली बिघडते. एकतर ती कडक होते किंवा मग बर्फी पाहिजे तशी ती व्यवस्थित सेटच होत नाही. त्यामुळे पाक अचूक कसा ओळखायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये खूप साध्या सोप्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक जाड बुडाची स्टीलची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी वितळलेलं इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला पुढचं सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. त्यामुळे घरातली कुठलीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही फिक्स करू शकता आणि त्याच वाटी किंवा कपाने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, म्हणजे बर्फी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. तर तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. गरम तुपामध्ये असा रवा घातला की तो अगदी छान मस्त पटकन असा फुलतो, त्यामुळे तूप छान गरम झालं की मगच आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे. आणि रवा घेताना तो आपल्याला शक्यतो बारीकच रवा इथे वापरायचा आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमधून तुम्ही त्याला थोडंसं फिरवून घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचं थोडं प्रमाण इथे कमी घेऊ शकता. अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी तूप वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता हा जो रवा आहे तो कमी आचेवर आपल्याला थोडासा फुलेपर्यंत साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी ह्या तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच आपल्याला हा जो रवा आहे हा तुपामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. गॅस कुठेही मोठा वगैरे करायचा नाही आहे. तर फक्त 2 मिनिटं इथे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रवा आहे तो अगदी मस्त असा फुललेला आहे, छान दाणेदार असं याचं टेक्स्चर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने थोडासा रवा आपण जेव्हा बेसन पिठाच्या बर्फीमध्ये घालतो तेव्हा बर्फी जी आहे ती अगदी मस्त छान दाणेदार टेक्स्चरची बनवून तयार होते. तर मस्त असा रवा 2 मिनिटांसाठी इथे परतवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपलं जे रेडीमेड सम्राटचं बेसन पीठ मिळतं तेच इथे मी वापरलेलं आहे. तर 1 वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पुन्हा याला छान व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला बेसन पिठाच्या थोड्याशा इथे गुठळ्या तयार होतात, पण चमच्याने आपल्याला त्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे हे जे पीठ आहे ते अगदी एकसारखं असं भाजल्या जातं.
तर हे पीठ जे आहे ते भाजण्यासाठी इथे साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतात आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे पीठ भाजायचं आहे, म्हणजे छान खमंग असं आपलं पीठ भाजलं जातं. जसजसं आपण हे पीठ भाजत जाऊ तसतसं याला थोडंसं तूप सुटायला लागतं, त्यामुळे अगदी मस्त मंद आचेवर छान खमंग असं आपण हे पीठ भाजून घेऊया. तर याचं प्रमाण जे आहे ते सुद्धा खूप साधं आणि सोपं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये अर्धी वाटी वितळलेलं साजूक तूप घातलं होतं, तर अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी बारीक रवा आणि 1 वाटी बेसन पीठ. अगदी साधं आणि सोपं प्रमाण आहे, अगदी कुणाच्याही लक्षात राहील. आणि प्रमाण जर परफेक्ट असेल तर मग बर्फीसुद्धा चवीला अगदी छान आणि मस्त परफेक्टच अशी बनवून तयार होते. तर आता हे जे पीठ आहे ते अगदी मस्त व्यवस्थित असं आपण भाजून घेऊया. थोडासा वेळ लागतो त्याला, पण सतत आपल्याला ते चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे जे पीठ आहे ते सर्व साईडने अगदी एकसारखं असं भाजलं जातं. तर 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. अगदी मंद आचेवर पीठ इथे मस्त खमंग भाजून घेतलेलं आहे. हलकासा त्याचा बदामी रंग झालेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि त्याला तूप सुटलेलं आहे, त्यामुळे जे मिश्रण आहे ते देखील थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तर अगदी छान थोडासा बदामी रंग येईपर्यंत हे पीठ जे आहे ते इथे मी भाजून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पिठाला भाजायचं नाही आणि अगदी कमी आचेवर मी इथे हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, गार करायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर इथे मी एक सॉसपॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आता आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे मी 1 वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ किंवा रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने बरोबर 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी असं आपल्याला इथे प्रमाण घ्यायचं आहे. तर मी इथे 1 वाटीला थोडीशी कमी साखर वापरलेली आहे, थोडी कमी गोड मी ही बर्फी बनवणार आहे त्यामुळे. तर इथे आता आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला साखर जी आहे ती पाण्यामध्ये वितळवून घेऊयात. सुरुवातीला गॅस थोडा हाय करायचा आहे, हाय फ्लेमवर याला एक उकळी काढून घेऊयात. एक उकळी आली की त्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी याला आपण शिजवून घेऊयात. आता एक उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम अगदी लो करते आणि तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे आपलं जे मिश्रण आहे ते थोडंसं गार झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी गार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हे मिश्रण आता इथे आपलं गार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर साधारण 7 ते 8 चमचे इथे मी ही मिल्क पावडर घेतलेली आहे. 10 रुपयाला एक जे पाऊच मिळतं तसे मी इथे 2 पाऊच वापरलेले आहेत. मिल्क पावडर घातल्यामुळे बेसन पिठाची जी बर्फी आहे ती अगदी छान मस्त अजून चविष्ट बनवून तयार होते, अगदी पेढ्यासारखी लागते खायला. त्यामुळे मिल्क पावडर अगदी नक्कीच वापरायची आहे. आणि जर नसेल तुम्हाला घालायची तर तुम्ही इथे मिल्क पावडर स्किप केली तरीसुद्धा चालेल. फक्त मिश्रण हे आपल्याला बऱ्यापैकी गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे, नाहीतर मग त्या पावडरीच्या गुठळ्या तयार होऊ शकतात. आता ही जी मिल्क पावडर आहे ह्या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही.
पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर आता ही जी कढाई आहे ती आपण थोडंसं साईडला ठेवून देऊयात. गॅस बंदच होता, बंद गॅसवरच मी फक्त पिठामध्ये मिल्क पावडर मिक्स करून घेतलेली आहे. तर दुसऱ्या गॅसवर आपण पाकसुद्धा इथे शिजायला ठेवलेला होता. साधारण 1 ते 1.5 मिनटं इथे झालेला आहे. पाक सुरुवातीला एकदा चेक करून पाहूयात. हातावर थोडंसं आपल्याला हे पाकाचे 1 ते 2 थेंब घ्यायचे आहे आणि हातावर अशा पद्धतीने दाबून बघायचं आहे. तुम्ही पाहू शकता अजून अजिबात याची तार वगैरे तुटत नाहीये, म्हणजे पाक जो आहे तो अजून इथे आपला झालेला नाहीये बर्फी बनवण्यासाठीचा. त्यामुळे पुन्हा आपण याला साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी अजून शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. बऱ्याच वेळेस पाक बनवायचं म्हटलं की फार टेन्शन येतं, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच याला शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला जमतच नसेल तर तुम्ही काय करा, पाक चेक करता वेळेस तुम्ही गॅस बंद करून दिला तरी चालेल, म्हणजे तो जास्त शिजत नाही. फक्त 2 मिनटं इथे मी शिजवून घेतलेला आहे. पुन्हा एकदा याला चेक करून बघायचं आहे, थोडंसं त्याला गार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हातावर तो घ्यायचा आहे, म्हणजे हाताला चटके बसत नाही. तर हातावर थोडंसं मी पाकाचे थेंब घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला तो दाबून बघायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता इथे हाताला हा जो पाक आहे तो थोडासा चिपचिप लागतोय आणि अगदी हलकीशी त्याची तार तुटते. तर खूप अगदी एक तार निघेपर्यंत आपल्याला हा पाक शिजवायचा नाही आहे, कारण आपण अगदी मऊसूत अशी आपण ही बर्फी तयार करणार आहोत. त्यामुळे अगदी हाताला असा तो थोडासा चिपचिप लागतोय आणि अगदी हलकीशी तार निघते, याचा अर्थ आपला पाक जो आहे तो अगदी परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. अजून मी तुम्हाला दुसरी एक ट्रिक दाखवते. अशा पद्धतीने चमच्याने तुम्ही हा पाक बघू शकता, जे थेंब पडतायत अगदी शेवटचा जो थेंब आहे त्याला अगदी हलकीशी तार निघते. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पाक जो आहे तो आपला परफेक्ट तयार झालेला आहे. तर गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर इथे आपण बेसन पिठामध्ये आधीच आपण मिल्क पावडरसुद्धा ॲड करून घेतलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे ते बऱ्यापैकी गार झालेलं आहे इथे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला तयार केलेला पाक ओतायचा आहे. गॅस इथे मी बंदच केलेला आहे, अजून गॅस आपल्याला लगेच चालू करायचा नाही आहे. पहिले सुरुवातीला यामध्ये पूर्ण पाक आता आपण ओतून घेणार आहोत आणि बर्फी जी आहे ती मस्त अजून चविष्ट छान तिला फ्लेवर येण्यासाठी अर्धा चमचा यामध्ये मी वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता आपल्याला चमच्याने हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपण गॅस चालू करायचा आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण जे आहे ते तुम्हाला थोडंसं पातळ किंवा सैलसर वाटू शकतं, पण बर्फी अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. आता ह्या ज्या पिठाच्या काही गुठळ्या वगैरे तयार होत असतील तर चमच्याने त्या देखील आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर गॅस इथे मी चालू केलेला आहे आणि अगदी मंद आचेवर आपण आता याला शिजवून घेणार आहोत. हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपण याला शिजवायचं आहे. सुरुवातीला थोडंसं ते सैलसर असतं, पण थोडंसं शिजवून घेतलं की हळूहळू ते लगेच घट्टसर व्हायला सुरुवात होते. आता यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या एकदा मोडून घेऊयात आणि याला चमच्याने मिक्स करून घेऊयात.
तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व पिठाच्या गुठळ्या ज्या होत्या त्या व्यवस्थित अशा मोडून घेतलेल्या आहेत मी. आता हे जे मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर आहे, अजून आपण याला 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत हे जे मिश्रण आहे ते कढाई सोडायला सुरुवात करत नाही किंवा थोडंसं घट्टसर होत नाही तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटं झालेली असतील. तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि कढाईपासून अगदी पटकन असं ते वेगळं होतंय. मी चमच्याने तुम्हाला इथे दाखवते, कुठेही जे मिश्रण आहे ते अजिबात कढाईला चिटकत वगैरे नाहीये. अशा पद्धतीने थोडंसं घट्ट झालं आणि ते कढाईपासून असं वेगळं व्हायला लागलं की मग समजावं की आपलं जे मिश्रण आहे ते बर्फीसाठी आता अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. गॅस इथे मी बंद केलेला आहे आणि आधीच मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं होतं. त्या ताटामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे त्या ताटाला आधीच आपल्याला थोडंसं तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे वेळेवर घाई गडबड होत नाही. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं आपल्याला याला पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं टॅप करून घेतलं की सर्व साईडने मिश्रण जे आहे ते अगदी एकसारखं असं पसरलं जातं. वरून इथे मी थोडंसं स्पॅच्युलाने त्याला एकसारखं असं करून घेते, म्हणजे छान अगदी एकसारखी अशी आपली बर्फी इथे सेट होईल. किंवा तुम्ही फुलपात्र किंवा एखादी वाटीसुद्धा घेऊ शकता, त्याच्या बुडाने सुद्धा तुम्ही याला अगदी छान व्यवस्थित असं सेट करून घेऊ शकता अशा पद्धतीने. आता वरून यावर डेकोरेशनसाठी इथे मी थोड्याशा बिया घेतलेल्या आहेत. तर इथे मी वॉटरमेलन सीड्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदामाचे काप लावू शकता किंवा पिस्त्याचे सुद्धा काप इथे लावू शकता किंवा अगदी अशीच प्लेनसुद्धा तुम्ही ही बर्फी इथे बनवू शकता. तर वरून ह्या बिया टाकल्यानंतर पुन्हा एकदा स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला व्यवस्थित अशा त्या ज्या बिया आहेत त्या बर्फीमध्ये सेट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेव्हा आपण बर्फी कट करू तेव्हा त्या पटकन वरून अशा निघणार नाहीत. तर अगदी छान व्यवस्थित असं आपण त्याला दाबून घेऊयात, सेट करून घेऊयात. तर अगदी मस्त असं सर्व साईडने एकसारखी अशी आपली बर्फी इथे सेट करून झालेली आहे. तर आता ही अशीच आपण साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात आणि मग त्यानंतर आपण आता ही बर्फी कट करणार आहोत. तोपर्यंत आपण हिला थोडंसं गार करून घेऊयात. तर इथे मी साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी ही जी बर्फी आहे ती अशीच साईडला ठेवून दिलेली होती. हाताला बघू शकता तुम्ही कुठेही चिटकत नाही आहे, अगदी परफेक्ट अशी ती बर्फी सेट झालेली आहे. तर आता आपण हिला कट करून घेणार आहोत. तर थोडीशी इथे कडक झालेली आहे, पण तरी देखील आपण कट करून घेऊयात. तुम्ही थोडीशी गरम असताना सुद्धा ही बर्फी कट करून घेऊ शकता, पण इथे मी साधारण 1 तास साईडला ठेवली होती म्हणून ती थोडीशी हार्ड झालेली आहे, कडक झालेली आहे. आता सुरीच्या मदतीने आता आपण हिला कट देऊन घेऊयात. तर मी फक्त सुरीच्या मदतीने कट देऊन घेते आणि त्यानंतर आपण जी उलथणी असते तिच्याने आपण हिला कट करून घेणार आहोत, म्हणजे अगदी परफेक्ट आणि छान अशी बर्फी कट होते. तर इथे मी चौकोनी आकारामध्येच ही बर्फी कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्हाला कसे याचे पीसेस हवे तशी तुम्ही ही कट करून घेऊ शकता. तर सुरीच्या मदतीने त्याला एकदा कट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी उलथणी घेतलेली आहे आणि तिच्याने आपण आता ही कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने.
तर सर्व बर्फी इथे आपली कट करून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त परफेक्ट अशी सेट झालेली आहे. एक बर्फी तुम्हाला इथे मी काढून दाखवते. अगदी पटकन अशी इझिली ती निघते, अजिबात ताटाला चिटकत वगैरे नाही, कारण आपण आधीच ताटाला थोडंसं तूप लावून घेतलेलं असतं त्यामुळे. तर हे बघा अगदी मस्त परफेक्ट अशी बर्फी इथे आपली निघालेली आहे. कुठेही ताटाला चिटकलेली वगैरे नाही आहे किंवा चिवट देखील झालेली नाही आहे. अगदी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी पटकन ती निघते सुद्धा. त्यामुळे मी जे व्हिडिओमध्ये तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलेलं आहे अगदी परफेक्ट तेच प्रमाण वापरून अगदी मस्त दाणेदार टेक्स्चरची मऊसूत अशी ही बर्फी तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर एक बर्फी इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी पेढ्यासारखी ती मऊसूत बनवून तयार होते. फक्त पाक कसा ओळखायचा हे जर आपल्याला जमलं तर मग बर्फीसुद्धा अगदी छान परफेक्ट बनवून तयार होते. पाक जर खूप कडक झाला तर मग बर्फी देखील आपली कडक होते, पाहिजे तशी ती मऊसूत होत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून तुम्हीसुद्धा ही बर्फी घरी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.